आडुळमध्ये ग्रामसभा गाजली. संतप्त ग्रामस्थांचा सरपंच आणि ग्रामसेवकाला जाब. अडूळ प्रतिनिधी सिराज बागवान. पैठण तालुक्यातील आडूळ गावात झालेल्या ग्रामसभेत संतप्त ग्रामस्थांनी सरपंच आणि ग्रामसेवक यांना चांगलेच धारेवर धरले. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त सतरा सप्टेंबर रोजी आडुळमध्ये ग्रामसभा पार पडली. आडूळ हे मोठं बाजारपेठेचं गाव असून रोज वीस ते पंचवीस गावातील नागरिक विविध कामासाठी इथे येतात. मात्र ग्रामपंचायतीकडून पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण आणि पायाभूत सुविधांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केलाय. गावात सीसीटीव्ही, स्वच्छतागृह नाही, घनकचरा वेळेवर उचलला जात नाही, घंटागाडी फिरत नाही, यामुळे ग्रामस्थ चांगलेच संतापले. त्यांनी आठ दिवसात का विकास कामं सुरू करा, अन्यथा ग्रामपंचायतला टाळे ठोकू असा इशारा दिला आहे. विशेष म्हणजे ग्रामपंचायतीचे सरपंच हे सुशिक्षित शिक्षक असूनही विकास कामात उदासीनता दिसून असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला.
दिवशी तुमच्याकडे येऊ, हात जोडू, त्याच्यानंतर आम्ही हा
नाही काय, हो हो मी बोललो की
नाही, मोटर पोलीस पाटील उपसरपंच आणून देईल.
आम्ही
हा तुम्हाला तुम्हाला आणत येत नाही ना,
विषय खतम. सरपंच विषय काढू नका.
आम्ही ऑलरेडी
उपसरपंच मोटर आणून टाकून देईल.
तुम्हाला आणून देऊ ना.
हे बघा, सोशल मीडिया युग आहे, सोशल मीडियावरती चालू रेकॉर्डिंग आहे, सगळ्यांसमोर सांगतोय,
हा, माहिती आहे ना.
हा
जर दहा आठ दिवसात जर या गोष्टीचा निवारण नाही झाला, ठीक आहे, तर त्या गोष्टीकडे तुम्ही पुढच्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्यावे.
तुम्हाला मोबाईल काहीच अडचण
ठीक आहे, प्रशासन आहे, तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहेत, आमच्याकडून काही चुकलं असेल तर तात्काळ माफी मागतो त्या गोष्टीला, पण आमचं जे आहे जे आहे त्याच्याकडे लक्ष.
नाही, काय चुकलं काय ते मान ते काय आहे, तू ते मांडलं, व्यवस्थित मांडलं, त्याच्याबद्दलही तुझं काही हे नाही, तक्रार नाही.
आणि अजून एक माझ्या तांड्यासाठी नाही सर, सर माझ्या तांड्यासाठी नाही, अजून गावकरी मंडळी आहे, आडूळचे गावकरी मंडळी आहे.
नाही, अडी अडचण आहे त्याला त्या पद्धतीने आदेश आहे.
गावकरी आडूळ हा बाजारपेठ गाव आहे, ठीक आहे, पंचवीस ते तीस तीस गावं इथं बाजार करायला येतात, इथं का बाथरूमची सुविधा असणं फार गरजेचं आहे. खरं आहे खोटं आहे मोहसिन भैया?
नाही, बरोबर बरोबर आपण आपण आहे ना.
हा? इथं असणं गरजेचं आहे. आणि अजून शासकीय कर्मचाऱ्यांना इथं कोणताही तुमचा कर्मचारी असेल तर बाहेरून येणाऱ्या इथं सुशिक्षित वर्ग येतो, इथं विद्यार्थी येतात, इथं विद्यार्थिनी येतात, इथं बघतात की ग्रामपंचायत आयुषाई ग्रामपंचायत आहे, ह्या खिडकीत आणि ह्या खिडकीत तुम्ही बघा, इथं डस्टबिन बसवा, गावागावात डस्टबिन आहे, गाडी चालू केलेली आपण, ते तुम्ही चालू केले स्वतः गाडी, त्या गाडीचा फायदा घ्यायला लावा आणि हे थुकणं गिकणं हे बंद करायला लावा जरा, ठीक आहे. हे वैयक्तिक अधिकाऱ्याकडे तुम्ही जर तुमच्याकडे आहे चेक करायला आलं कोणी तर काय म्हणेल, हे काय आहे, याच्याकडे तुम्ही लक्ष देत नाहीये.
चालेल चालेल
ते सरकारी दवाखाना सरकारी दवाखान्याकडे.
चालेल चालेल.
अजून एक सर, अजून एक तुम्हाला मेन मुद्दा, मी स्वतः ग्राम सरकारी दवाखान्यात गेलो होतो, स्वतः गेलो होतो माझ्या भावाच्या पोराला घेऊन. प्रशासन तिथलचा डॉक्टर काय म्हणला माहितीये का, जी सिरप असते ना सिरप, खोकल्याची सिरप, तर आम्हाला अधिकार नाही म्हणे, अधिकार फक्त आम्हाला गोळी देण्याचा आहे.
काय कर त्या दवाखान्याच्या अर्ज दे,
ते देतो ना, ते सगळं देतो.
म्हणजे काय होईल, त्याच्याबद्दल अर्ज दे, मी त्यांना कळवतो,
तुम्ही प्रशासन दवाखाना दवाखाना सुद्धा आमचं काम करत नाही.
काही अडचण नाही.
नशावंत औषध देतील.
अजून एक गोष्ट सर, सगळे गावकरी मंडळी इथं सगळ्यांनी ऐका, या गोष्टीकडे लक्ष द्या. जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक नाहीये गणिताचा, याच्याकडे लक्ष द्यावं लागेल. आपले पोरं शिकताय तिथं, तिथं गणिताचा शिक्षक नाहीये, तुम्हाला माहिती आहे. कोणत्या इथं इथं मला वाटतंय त्याचा अध्यक्ष पण नाही इथं आपल्यामध्ये. त्या शिक्षक नाही, त्यांचा वार्षिक पोषक किती होतोय, वार्षिक जो अभ्यासक्रम आहे दिवाळीपर्यंतचा त्यांचा किती टक्के झाला, याच्याकडे वैयक्तिक लक्ष तुमचं नाही. मी स्वतः इथं क्लासेस घेतो, माझी अकॅडमी इथं स्वतःची, म्हणून मला वैयक्तिक सगळं माहिती आहे. एकही विद्यार्थी तिथं शिक्षक नसल्यामुळे एकही पोरांचा पंचवीस टक्के सिलेबस झालेला नाही. सर तुम्ही स्वतः शिक्षक आहे, पुढच्या महिन्यात दिवाळी आहे, पुढच्या महिन्यात दहावी दहावीच्या पोरांचा सिलेबस दिवाळीपर्यंत शंभर टक्के व्हायला पाहिजे.
त्या त्या विषयावर आपण गेलो होतो शाळामध्ये. त्या विषयावर.
खरं खोटं या गोष्टीकडे, तर ह्या गोष्टीकडे तुम्ही वैयक्तिक लक्ष द्या. त्या शाळेत सगळे लफडे घोबडे चालू आहे, ते लक्ष द्या तुम्ही.
पंकज
तुमच्याकडे अधिकार आहे तो त्या गोष्टीचा. जिल्हा परिषद आपल्या हातात आहे.
बरं झालं त्याविषयी बोलला, सांगतो ना तुला. त्या ज्या सरांची गणिताचे शिक्षक होते, हा आता तुला नंतर मी तुला सांगतो, त्या शिक्षकाची बदली ऑगस्टमध्ये झाली, बरोबर आहे.
हा हा बरोबर आहे.
त्याच्यानंतर त्यांच्याकडं बीएससी बीएड तीन आहे.
हा
बीएससी बीएड हा मॅथ शिकू शकतो का?
नाही, B S B S C B Ed math शिकू शकतो, पण वेगळं वेगळं विषय असतो.
BSc B Ed शिकू शकतो. विषय वेगळे वेगळे, सायन्स वेगळा आहे, जॉब याचा म्हणजे सायन्सचा वेगळा आहे आणि मॅथचा वेगळा आहे, हे बरोबर आहे.
हा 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 हा
मॅथ जरी नसलं तरी त्यांना ज्या वेळेस त्याला इथून रिलीव्ह करायचं होतं त्याच वेळेस मी त्या मॅडमला सांगितलं होतं तुम्ही रिलीव्ह करू नका, पण डायरेक्ट सीओ साहेबांनी त्यांच्याकडून तुम्ही एक तर मला लेखी द्या, असं त्यांचं म्हणणं आहे त्या मॅडमचं, की मला लेखी द्या किंवा मी यांना सोडत नाही, म्हणजे रिलीव्ह करत नाही, किंवा तुमच्याकडं जे आहे तिथंच ठेवायचं असेल तर तसं लेखी द्या, सोडत नाही किंवा लेखी द्या. तर त्यांना तिथून त्यांच्याकडून लेखी घेतलेलं आहे सीओ साहेबांनी, हा, आणि नंतर त्यांनी सोडलेलं आहे. आणि तिथं तीन आहेत बी बीएससी बीएड, तर त्याच्यापैकी सीओ साहेबांनी सांगितलं की याच्यापैकी कोणाला तुम्ही मॅथ द्यायचं, विषय शिकवायला द्यायचा, आणि जर शिकवत नसतं तर मला लेखी कळवा.
सर
तसं त्या पद हा हे बघ भैया, ते जिल्हा परिषद आहे, बरोबर आहे. तिथं कोणत्याही, आता ते सांगत नाही, पण कोणत्याही शाळेमध्ये एवढे परिपूर्ण शिक्षक त्यांनी म्हणजे विषयानुसार आठ नऊ दहाला विषयानुसार शिक्षक लागतील, बरोबर आहे. आता तसं तिथे त्यांच्याकडं कुठल्याही शाळेत नाही, तसं त्यांना त्यांच्या सीओनी पण सांगितलं तुमच्याकडे जे आहे त्यांच्याकडून करून घ्यायचंय. एक महिन्यापासून त्यांनी बाकीच्याला दिलेलं आहे. आता ती विचारावं लागेल मला मॅडम किंवा यांनी काय झालं ऐकून घे त्यांचं.
ठीक आहे, त्याच्याबद्दल एक
आता ते तू म्हणला ते बरं नाही, जी गोष्ट राहिली आता दुसरी गोष्ट तू बोलला ते गोष्टीचं तुम्हाला दे, मी त्यांच्याकडे लेखी देऊन टाकतो.
ठीक आहे, त्याच्याबद्दल.
कारण याच्या याच्यामध्ये दोन्ही गोष्टी आहेत, म्हणजे तुझ्याकडून लेखी घेतो म्हणजे असं नाही किंवा
त्या शिक्षक त्या शिक्षकाची बदली नाही व्हा त्या शिक्षकाची बदली नाही व्हा म्हणून आपण आहे ना चार पत्र अं, यांच्याकडे दिलेले, बापूगड त्यांच्याकडे साऱ्याकडे दिलेले.
आता हे त्याला हे
साहेबांनी मीच होतो, आपण दोघं गेलो होतो त्या.
आणि तुला शेवटच्या क्षणापर्यंत त्याला सोडला नाही. त्या शिक्षकांनी पंधरा दिवस सुट्टी टाकून गेला,
हा.
कारण आता सुट्टी घेण्याचा त्याचा अधिकार आहे. त्यांनी ती कुठल्याही अर्जी रजा टाकून गेलेला होता. त्याच्यामुळे ते काय होतं, त्यांना सोडणं पर्याय होतं. कारण तो इथं असूनही, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की तो इथं असूनही शिकवत नाही किंवा काम.